एका पोलीस कर्मचाऱ्याने सहकार्याच्या पत्नीवर डोळा ठेवून नंतर प्रेमात गुंतवून अत्याचार केल्याचा आरोप आहे. या पोलिसाने आधी सहकार्याच्या पत्नीसोबत मैत्री केली, मग तिच्यावर अनेकदा अतिप्रसंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पोलीस खात्याला शर्मेने मान खाली घालायला लावणारी आणि खाकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. महाराष्ट्र राज्यातील अकोला राज्य जिल्ह्यातील ही घटना आहे. अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्याच पोलीस सहकार्याच्या पत्नीवर अत्याचार केलाय. इतकेच नव्हे तर तो तिला ब्लॅकमेल देखील केल्याची माहिती आहे. शिवम दुबे असं या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव असून असा त्याच्यावर सहकार्याच्या पत्नीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. आधी शिवमने पीडित महिलेशी फेसबुकवर मैत्री केली, नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि तिच्यावर अनेकदा अतिप्रसंग केल्याचं तक्रारीत नमूद आहे. दीर्घकाळाने आरोपी ब्लॅकमेल करायला लागला असंही महिलेने तक्रारीत म्हटलं आहे. या घटनेने अकोला पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार तसेच मिळालेल्या माहितीनुसार अकोला पोलीस दलात रामदासपेठ पोलीस ठाण्यात मागील वर्षी शिवम दुबे पोलीस कर्मचारी हा कार्यरत होता. या दरम्यान त्याची एका पोलीस कर्मचाऱ्याशी चांगली मैत्री झाली. शिवम त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या म्हणजेच आपल्या मित्राच्या घरी येणं जाणं करत होता. याच दरम्यान त्याने मित्राच्या पत्नीवर वाईट नजर ठेवली होती. शिवम या नराधम पोलीस कर्मचाऱ्यानं मित्राच्या पत्नीला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. तिने ते मंजूर केली आणि तिथून दोघांमध्ये बोलणं सुरू झालं. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्याने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कालांतरानं शिवम मित्राच्या पत्नीला म्हणजेच पीडित महिलेला ब्लॅकमेल करू लागला. हा प्रकार तिने पतीला सांगितला आणि लागलीच अकोट शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. सद्यस्थितीत शिवमवर अकोट शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास एपीआय योगिता ठाकरे करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.